आज 15 सप्टेंबर 2024 टप्पावाढी संदर्भात एक महत्त्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे. आज अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डी या ठिकाणी जुनी पेन्शन योजनेसंदर्भात एक अधिवेशन आयोजित करण्यात आलेलं होतं आणि याविषयी बोलताना जुनी पेन्शन योजनेसंदर्भात देखील अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. त्याचसोबत टप्पावाढीची देखील शालेय शिक्षणमंत्री दीपकजी केसरकर यांनी माहिती दिली. टप्पावाढीची फाईल जी आहे त्याची घडामोड यामध्ये प्रामुख्याने स्वतः मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडून देखील या संदर्भातील निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहे. मुख्यमंत्र्यांनी 18 सप्टेंबरच्या मंत्रिमंडळ बैठकीत हा विषय घेण्याचे आदेश निर्देशित केलेले आहे, आदेश केलेले आहे संबंधित अधिकाऱ्यांना. संबंधित अधिकाऱ्यांना स्वतः मुख्यमंत्र्यांनी हे आदेश दिलेले आहे की या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये म्हणजेच 18 सप्टेंबरला हा विषय त्या ठिकाणी घेण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिलेले आहे, अशी स्वतः माहिती शालेय शिक्षणमंत्री दीपकजी केसरकर यांनी दिलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांचं लक्ष आता 18 सप्टेंबरच्या बैठकीकडे लागलेलं आहे. आणि त्याचसोबतच शिक्षक समन्वय संघाकडून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आपलं धोरण हे निश्चित आहे की जोपर्यंत शासन निर्णय निर्गमित होत नाही तोपर्यंत आझाद मैदान मुंबई हे शिक्षकांकडून त्याच ठिकाणी धरणे आंदोलन आणि जे हुंकार आंदोलन सुरू आहे ते सुरूच राहणार आहे. त्यामुळे याआधी आता शिक्षक समन्वय संघाने अशी भूमिका जी आहे ती घेतलेल्याचं स्वागत देखील शिक्षक करताय, कारण या आधीच्या सरकारमध्ये असंख्य वेळेस शिक्षकांना अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या घोषणा केल्या जायच्या आणि त्यामध्ये प्रत्यक्षात मात्र काहीतरी वेगळंच व्हायचं आणि त्यामुळं असं काही होऊ नये याकरिता शिक्षक समन्वय संघाकडून जे सध्याची भूमिका आहे त्या निर्णयाचं निश्चित स्वागत करण्यात येत आहे. आणि त्याचसोबत आज शालेय शिक्षणमंत्री दीपकजी केसरकर यांनी सांगितलं की आपण यामध्ये कोणत्याही पद्धतीचं किंतु परंतु यामध्ये काही होणार नाही, हा निर्णय जो आहे तो त्या ठिकाणी घेतला जाणार आहे. आणि आपण याआधीसुद्धा सर्वात जास्त निधी जो आहे तो महायुती सरकारकडून देण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षणमंत्री यांनी 1100 कोटी निधी दिलेला आहे, कारण याआधी शिक्षकांना एवढा निधी कधीही मिळालेला नव्हता. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी याआधी सुद्धा 1100 कोटी हा निधी शिक्षकांना दिलेला होता, टप्पा आधी दिलेला होता. आता देखील हा जो पुढचा टप्पा जर दिला तर निश्चित खूप मोठा इतिहास हा घडू शकतो. आणि यामध्ये या संदर्भात निधी देण्यामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांच्याकडे शिक्षक समन्वय संघातर्फे सातत्याने पाठपुरावा सुरू होता आणि या सर्वांकडूनच सांगण्यात येत होतं शिक्षकांना आणि विविध शिक्षक संघटनांकडून देखील पाठपुरावा आणि आंदोलन करण्यात येत होतं. या सर्वांनाच पाठपुराव्यादरम्यान सांगितलं जात होतं या सर्वच मंत्री महोदयांकडून की हा निर्णय झालेला आहे, हा निर्णय आम्ही करणार आहे आणि त्यामध्ये आपण किंतु परंतु काही घाबरू नका असं देखील त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं होतं. आता 18 सप्टेंबरकडं सर्व शिक्षकांचं लक्ष लागलेलं आहे. आझाद मैदानामध्ये जास्तीत जास्त शिक्षकांनी उपस्थित राहावं येत्या काळामध्ये असं देखील आवाहन विविध शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात येत आहे, शिक्षकांकडून करण्यात येत आहे, जेणेकरून या संख्येचा पाठबळ, शिक्षकांच्या संख्येचा पाठबळ जे आहे ते शालेय शिक्षण मंत्र्यांना मिळेल, कारण शालेय शिक्षण मंत्री यांच्याकडून या संदर्भात खूप मोठा पाठपुरावा सुरू आहे आणि हा निर्णय करण्यासंदर्भात स्वतः मुख्यमंत्री लक्ष त्यांनी घातलेलं आहे. त्यामुळे आता आझाद मैदानातील संख्या आणि 18 सप्टेंबर हा याकडे संपूर्ण महाराष्ट्रातील जवळपास 62,000 शिक्षकांचं लक्ष लागलेलं आहे.